नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे फॅन्सी पॅटर्न्स. तर बनारसीमध्ये फॅन्सी पॅटर्न्स खूप छान आले आहेत, तर तुम्हाला मी एक एक करून दाखवते. तर ऑल ओव्हर साडी जी आहे ती आहे अशी, ह्याच्यावरती बुट्टे येणार साडीवर. तर पहिला छान असा कलर आहे पर्पल कलर आणि ही साडीची बॉर्डर आहे छान नाजूक अशी आणि साडीवरती असे मोठे मोटिफ्स येणार, बघू शकता तुम्ही. हा आहे तो साडीचा पदर, बघू शकता. आणि साडीला छान असे गोंडे आहेत, मी तुम्हाला घेऊन दाखवते, बघू शकता. छान असा फॅन्सी पॅटर्न आहे आणि एकदम लाईट वेट आहे आणि याची प्राइस आहे 4200 रुपये. तर याचं ब्लाऊज तुम्हाला मी एकदा दाखवते. हे बघा, ब्रोकेटमध्ये ह्याचं ब्लाऊज आहे, ब्लाऊजसुद्धा फॅन्सीमध्येच आहे. तर साडीची प्राइस आहे 4200 रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे मरून कलर. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार, छान अशी साडीवर मोटिफ्स येणार आणि सुंदर असा नाजूक काठ आहे, बॉर्डर एकदम सुंदर आहे आणि साडी एकदम लाईट वेट आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे तो साडीचा पदर आहे, हे बघा, हा साडीचा पदर येणार, साडीला छान अशी गोंडे येणार आणि हे साडीचं ब्लाऊज पीस येणार. मी तुम्हाला घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. छान आणि एकदम लाईट वेट साडी आहे. ह्याच्यावरती मग तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे वेअर करू शकता. पुढचा आहे तो आहे बॉटल ग्रीन कलर. तर सुंदर अशी साडी आहे. हे बघा, साडीचा रंग खूप सुंदर आहे आणि कलर आहे बॉटल ग्रीन. बॉर्डर एकदम सुंदर आहे, त्याला खूप कॉम्प्लिमेंट करत आहे बॉर्डर आणि ऑल ओव्हर साडीवर असे मोटिफ येणार. हे बघा, एकदम साडी हलकी आहे नेसायला, बघू शकता तुम्ही. आणि साडीचा पल्लू जो येणार तो रिच पल्लू येणार. हे बघा, रिच पल्लू येणार आणि असे साडीच्या पदराला गोंडे येणार आणि ब्रोकेटमध्ये असं ब्लाऊज पीस येणार. तर मी तुम्हाला साडी घेऊन दाखवते.
हे बघा, बघू शकता. तर छोट्या फंक्शन्सला वगैरे ह्या अशा साड्या एकदम छान दिसतात, एकदम लाईट वेट आहेत आणि साडीची प्राइस आहे 4200 रुपये. तर अंगाबरोबर बसणारी साडी आहे. पुढचा आहे तो कोरल पीच कलर आहे, बघू शकता. छान असा वेगळा पेस्टल शेड आहे हा. ऑल ओव्हर साडीवर असे मोटिफ येणार, छान अशी बनारसी बॉर्डर येणार साडीला आणि कलर एकदम डिफरंट आहे हा. एकदम कलरमुळे साडी एकदम कॉम्प्लिमेंट अजून करत आहे. बघा, हा असा रिच पल्लू येणार साडीला आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे ब्रोकेटमध्ये. हे बघा, हे ब्लाऊज पीस येणार. याच्यावर जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, अजून छान दिसणार. हे बघा, मी घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. तर साडीची प्राइस आहे 4200 रुपये. पुढचा आहे तो आहे आवळा ग्रीन कलर. हे बघा, साडीवरती छान असे मोटिफ येणार. साडीला बनारसी छान अशी नाजूक बॉर्डर आहे आणि साडी आहे ती एकदम लाईट वेट हलकी फुलकी आहे. हे बघा, हा आहे साडीचा पदर, छान असा साडीचा पदर आहे आणि रिच पल्लू आहे एकदम आणि हे असे गोंडे येणार. आणि जे साडीचं ब्लाऊज आहे ते आहे असं ब्रोकेटमध्ये. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. याच्यावर सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करू शकता, मरून किंवा डार्क रेड किंवा येलो, छान, खूप छान दिसणार. तर पुढचा सुद्धा पेस्टल शेड आहे, असा ग्रेइश ब्लू मध्ये. हा सुद्धा हे आहे तो साडीचा पल्लू आहे. पल्लूला असे टॅझल्स येतील आणि बॉर्डर अशी बनारसी बॉर्डरमध्ये खूप सुंदर दिसतो आणि असे मोटिफ येणार आणि साडी एकदम लाईट वेट आहे, बघू शकता. हे बघा, हा पण कलर एकदम वेगळा आहे. जर तुम्हाला रेड, ग्रीन, येलो नको असेल तर तुम्ही हा कलर आरामात घेऊ शकता. प्रत्येक स्किन टोनला हा छान दिसणार. तर याची प्राइस आहे 4200 रुपये. तर तुम्हाला ह्यातला कोणता जर पीस आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमचा नंबर तिथे व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर येईल, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.